नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी आणि बँक निफ्टी ह्या दोन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या दोन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, ह्यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आपण आजच्या या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला आणि शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपल्याला माहितीच असेल की, अ, इथे जे ओपनिंग झालं शुक्रवारी, हे ओपनिंग गॅप अप ओपनिंग आपल्याला बघायला मिळालं आणि आदल्या दिवशीचं म्हणजे बुधवारचा जो काही हाय होता त्या हायच्या आपल्याला आसपास निफ्टीमध्ये ओपनिंग बघायला मिळालं. याचं कारण असं होतं की ट्रम्पनी आदल्या दिवशी आपल्याला सर्वांना माहितीच असेल की जे काही टॅरिफ लावलेलं होतं त्याला नव्वद दिवसाची स्थगिती दिली आणि त्यामुळे आपल्याकडे गॅप अप ओपनिंग होणं अपेक्षितच होतं. तर त्यामुळे गॅप अप ओपन झालं. ओपन झाल्यानंतर थोडंसं शॉर्ट कव्हरिंग आपल्याला बघायला मिळालं, त्यानंतर थोडं प्रॉफिट बुकिंग झालं आणि पुन्हा आपल्याला एक तेजी बघायला मिळाली. अशा प्रकारे एन पॅटर्न, अ, सकाळच्या सत्रामध्ये बनल्यानंतर दुपारच्या सत्रामध्ये थोडंसं आपल्याला पुन्हा एकदा सेलिंग झालं आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बाईंग बघायला मिळालं. अशा प्रकारे आपल्याला इथे डब्ल्यू पॅटर्न बनतोय अशा प्रकारचं चित्र तयार झालेलं आहे. तर, अ, शुक्रवारी आपल्याला ह्या पद्धतीनं गॅप अप ओपन बघायला मिळालं आणि ओपनिंग नंतर झालेली ही जी तेजी आहे ही टिकवण्यात देखील मार्केटमध्ये निफ्टीच्या किमतीमध्ये यश आलेलं आहे आणि त्यामुळे येणाऱ्या काळात कदाचित आणखीन तेजी होऊ शकते अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. तर हे झालं शुक्रवारी कशा प्रकारे निफ्टीमध्ये मुवमेंट झाली. आता आपल्याला याचं विश्लेषण करायचं असेल तर त्याच्यासाठी आपल्याला निफ्टी फिफ्टीचा हा जो चार्ट आहे हा वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करून चेक करायचा आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया. वीकली टाइम फ्रेममध्ये जेव्हा आपण ओपन करतोय थोडंसं झूम आउट करतो म्हणजे आपल्याला संपूर्ण चार्ट व्यवस्थित दिसू शकेल. अजूनही थोडंसं झूम आउट करायला लागेल. ओके, आता आपल्याला इथे लक्षात येतंय की मागचे अनेक आठवडे मार्केटमध्ये डाऊन ट्रेंड चालू आहे, बरोबर.
आणि ह्या डाऊन ट्रेंडमध्ये आपल्याला मध्ये मध्ये बाउन्स येत आहेत. म्हणजे तुम्ही बघू शकता पहिला मोठा डाऊन ट्रेंड झाला, अनेक आठवडे आपल्याला इथे किंमत खाली आल्यानंतर इथे थोडासा बाउन्स बघायला मिळाला होता, मात्र त्यानंतर परत सेलिंग झालं, परत दोन आठवडे बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत दोन आठवडे बाउन्स आला, परत सेलिंग झालं, परत इथे दोन तीन चार आठवड्यामध्ये थोडीशी तेजी झाली, परत सेलिंग आलं, आता परत बाउन्स येतोय. म्हणजे एक प्रकारे आपण बघितलं तर सिस्टमॅटिक पद्धतीनं स्टेप बाय स्टेप आपल्याला किंमत खाली सरकताना दिसते. आता ह्याच्यामध्ये आपल्याला तेजी कधी होऊ शकेल आणि ती झाली असं आपण टेक्निकली कधी ओळखायचं, तर त्याच्यासाठी आपल्याला दोन प-, पद्धती आहेत. पहिली पद्धत आहे ती म्हणजे आपल्याला इथे काय करावं लागेल, आपल्याला इथे एक ट्रेंड लाईन काढावी लागेल, बरोबर. तर ट्रेंड लाईन साधारण अशा पद्धतीनं निघू शकेल, अशा पद्धतीनं आपण ट्रेंड लाईन काढू शकतो. दोन प्रकारच्या ट्रेंड लाईन काढता येतील, एक आपण एक्स्ट्रीम जी काढली आहे ती, आणि दुसरी जर बघायला गेलं तर साधारणपणे ही. तर ह्या दोन ट्रेंड लाईन मध्ये आपल्याला काय लक्षात येईल की ब्रेकआउट लक्षात येईल. ब्रेकआउट कसं लक्षात येईल, जसं इथे झालं होतं बघा, काय झालं, इथून वर गेलं, इथे हाय बनला, लेवल टेस्ट करायला खाली आलं, ते खालीच गेलं. म्हणजे हा ब्रेकआउट जो झाला ना, हा ब्रेकआउट फेल झाला होता, बरोबर. आता पण काय होऊ शकतं, आता जर ब्रेकआउट झाला तर परत ब्रेकआउट होऊ शकतो, साधारण ह्या लेवल पर्यंत तेजी होऊ शकते, लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि त्यानंतर परत जर वर जायला लागलं, एन पॅटर्न बनला तर आपल्याला याच्यामध्ये तेजी बघायला मिळू शकते. तर त्या पद्धतीनं आपल्याला ओळखायचं असतं. तर ही झाली पहिली पद्धत ज्याच्यामध्ये आपण काय करतो, ट्रेंड लाईनच्या साहाय्यानं ओळखतो आणि ही प्राइस ऍक्शनची पद्धत आहे ज्याच्यामध्ये आपल्याला समजतं की आता इथून पुढे तेजी होऊ शकते. दुसरी आपल्याला, अ, जर आपल्याला त्याच्याबरोबर क्रॉस चेक करण्यासाठी आणखीन एखादी, अ, जर गोष्ट आपल्याला चेक करायची असेल तर ती गोष्ट आपल्याला काय असणार, तर साधारणपणे ह्या आसपास हाय बनलेला आहे, तर प्रिव्हियस स्विंग हाय जो आहे तो जर ब्रेक झाला तर आपल्याला अशा प्रकारे तिथे एन पॅटर्न बनला किंवा तो ब्रेकआउट झाला तर मग आपल्याला काय लक्षात येतं की मग ही तेजी आता व्हायला सुरुवात झाली. कारण आतापर्यंत काय झालंय बघा, हा स्विंग हाय बनला, त्यानंतर हा स्विंग हाय बनला, हा स्विंग हाय बनला, हा स्विंग हाय बनला इथे, बरोबर. इथे बघितलं तर थोडंसं आपल्याला असं लक्षात येतंय की थोडासा ब्रेक झाला पण टिकलं नाही, त्यानंतर किंमत खाली आली. तर त्यामुळे असे जे स्विंग हाय बनलेत हे जोपर्यंत ब्रेक होत नाहीत तोपर्यंत आपण प्राइस ऍक्शननुसार असं म्हणू नाही शकणार की आता तेजी व्हायला सुरुवात झाली. कारण तेजी तर होतेच मंदीमध्ये सुद्धा, पण त्यानंतर आपल्याला काय बघायला मिळतं, त्यानंतर आपल्याला सेलिंग बघायला मिळतं. तर जसं इथे झालंय, ह्या प्रत्येक तेजीनंतर आपल्याला सेलिंग झालेलं दिसतंय.
तर त्या पद्धतीचं आपल्याला बघायला मिळू शकतं. म्हणजे आता आपण थोडक्यात सांगायचं झालं तर आता पुढच्या आठवड्यात ह्या ब्रेकआउट झोनमध्ये जाऊ शकतो, बरोबर. जर आपल्याला ब्रेकआउट द्यायचा असेल तर पुन्हा रिव्हर्सल होऊन खालीच यायचं असेल तर मग हीच योग्य जागा आहे, थोडंसं आणखीन वर जाऊन इथून मग सेलिंग होऊ शकतं. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कशा प्रकारे आपल्याला इथे मुवमेंट दिसते. आता हे झालं एक मेथड ज्याच्यामध्ये आपण प्राइस ॲक्शन बघितली. आता आपल्याला दुसरी मेथड बघायची आहे. दुसरी मेथड आपल्याला ह्याच्यासाठी बघायची आहे. आता ही जी रेड लाईन आहे ही मी काढून टाकतो. ही आपल्याला बुधवारचा जो हाय होता तो मार्क करण्यासाठी काढलेली होती, बरोबर. आता आपल्याला काय करावं लागेल, इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावावी लागेल. फिब रिट्रेसमेंट लेवल जर मी लावली, टॉपला क्लिक केलं आणि त्यानंतर बॉटमला क्लिक केलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ही जी काही मंदी झाली आहे ह्या मंदीचं ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे जिथे आपल्याला क्लोजिंग आलेलं आहे, बरोबर. साधारणपणे, अ, ही आपल्याला क्लोजिंग आलंय बावीस हजार आठशे अठ्ठावीसला आणि इथे ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटची लेवल आहे बावीस हजार आठशे पंचवीसची, म्हणजे दोन तीन पॉईंटच्या आसपासच हे आहे आणि तिथेच आपल्याला रेझिस्टन्स घेतलाय. म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जर आता इथून वर जायला लागलं तर आपल्याला पुढची रेझिस्टन्स लेवल कुठली आहे, ही आहे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची. थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटची जी लेवल आहे ती आहे तेवीस हजार चारशे पंच्याऐंशीच्या आसपास. तिथे जाऊन परत खाली येऊ शकतं, परत इथे ट्वेंटी थ्री पॉईंट सिक्स पर्सेंटला सपोर्ट घेऊ शकतं आणि परत वर जात असताना आपल्याला इथे एक डब्ल्यू पॅटर्न तयार करून मग ब्रेकआउट येऊ शकतं. तर माझ्या मते तुम्हाला आता टेक्निकली सुद्धा लक्षात आलं की कोणत्या लेवल्स महत्वाच्या आहेत आणि काय झाल्यानंतर आपल्याला इथे ब्रेकआउट येऊ शकतं. तर त्यामुळे आता जर तेजीच कंटिन्यू होणार असेल तर इथून वर जात असताना वीकली टाइम फ्रेममध्ये थोडंसं मोठं म्हणजे हे टार्गेट ठेवायला लागेल तेवीस हजार चारशे पंचवीसचं, म्हणजे थर्टी एट पॉईंट टू पर्सेंटचं. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की अजूनही ही तेजी आपल्याला जास्त कॉन्क्रीट पद्धतीनं किंवा जास्त खात्रीपूर्वक कंटिन्यू होईल असं सांगता कधी येईल, जेव्हा फिफ्टी पर्सेंटची लेवल जी आहे ही ब्रेक होईल आणि फिफ्टी पर्सेंटला अजून खूप अंतर आहे. म्हणजे तुम्ही जर इथे बघितलं तर चोवीस हजार सतराच्या आसपास, चोवीस हजार अठराच्या आसपास आपल्याला ही लेवल दिसते. म्हणजे अजून साधारणपणे आपल्याला बाराशे पॉईंट वर जायला पाहिजे आणि त्याच्या वर टिकलं तर आपण असं म्हणू शकतो की मग आता फिफ्टी पर्सेंट जी रिट्रेसमेंट लेवल होती त्याच्या वर टिकायला लागलंय, आता कदाचित तेजी होऊ शकते. आणि त्यामध्ये आपल्याला पूर्वी सांगितलेले प्राइस ॲक्शनचे, टेक्निकलचे सर्व पॅरामीटर्स त्यामध्ये ऑटोमॅटिकली पूर्ण होतील. तर माझ्या मते आता तुम्हाला क्लिअर कट आयडिया आली आहे की जर तेजी होणार असेल तर काय काय कंडिशन आपल्याला दिसल्या पाहिजेत, त्यानंतर आपण खात्रीपूर्वक निफ्टीमध्ये तेजी होईल असं सांगू शकतो. आता मी जवळजवळ सगळे प्रकार तुम्हाला इथे सांगितलेत. फक्त जर मंदी होणार असेल तर आता जसं सांगितलं तसं हीच लेवल आहे, या लेवलच्या जवळ थोडंसं वर जाऊन मग खाली येऊ शकतं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे थोडक्यात सोमवारी आपल्याला सोमवार किंवा मंगळवारी लक्षात येईल की आता इथून पुढं काय होणार आहे, तर ते आपल्याला बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. तर हे झालं वीकली टाइम फ्रेमवरचं अनालिसिस. आता मी काय करतो, ह्या सर्व लेवल सर्व काढून टाकतो आणि डेली टाइम फ्रेममध्ये येतो. डेली टाइम फ्रेममध्ये जेव्हा येऊ त्यावेळेला डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय चित्र दिसतंय हे आता समजून घेणं इंटरेस्टिंग असणार आहे. डेली टाइम फ्रेममध्ये आल्यानंतर आपल्याला इथे बऱ्याच गॅप तयार झालेल्या दिसत आहेत, बरोबर. आणि ह्या गॅप अशा आपल्याला इथेच नाही तर पूर्वी सुद्धा झालेल्या दिसत होत्या. मी काही आता लेवल मार्क करतोय ज्याच्यावरनं तुमच्या लक्षात येईल की ही एक लेवल आहे जी लेवल आपल्याला सपोर्ट किंवा रेझिस्टन्स म्हणून काम करते. त्याचबरोबर आणखीन एक लेवल मी मार्क करतो, त्या लेवल बघितल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा जो एरिया आहे ना हा गॅपचा एरिया आहे. म्हणजे ज्या वेळेला इथून सेलिंग आलं त्यावेळेला इथे गॅप तयार झाली आणि मग ही गॅप आपल्याला लक्षात येईल की अनेक दिवस आपल्याला रेझिस्टन्स म्हणून काम करत होती. फायनली ह्या कॅन्डलनं काय केलं, ती गॅप भरून काढली आणि ब्रेकआउट दिलं. आता जर बघितलं तर परत ज्या वेळेला सेलिंग होत होतं तर आणखीन एक गॅप तयार झाली आहे, बरोबर. आता मी इथे काय करतो, ती गॅप जी आहे ना ती गॅप सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर ही गॅप आहे ती, तर ही गॅप आपल्याला तयार झाली आहे, बरोबर. तर ही गॅप आपण ऑलमोस्ट आता भरून काढली आहे, म्हणजे इथे अदल्यामधल्या छोट्या छोट्या गॅप आहेत त्या सुद्धा सगळ्या भरल्यात आणि इन बिटवीन आपल्याला लक्षात येईल की इथे सुद्धा एक गॅप तयार झाली होती पण ती बऱ्यापैकी भरलेली आहे. इथे एक गॅप तयार झाली ती पण बऱ्यापैकी भरलेली आहे. तर आपल्याला ह्या सगळ्या गॅप आता भरत चालल्यात, पण आपण अशा एरियामध्ये आहोत की जिथे थोडंसं रिव्हर्सल सुद्धा होऊ शकतं. जर ही जी लेवल आहे बावीस हजार आठशे सत्तावन्नची, ह्या लेवलच्या जोपर्यंत वर जात नाही, ह्याच्या वर टिकत नाही, तोपर्यंत आपल्याला काय लक्षात येईल की सगळा रेझिस्टन्सचा झोन आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं प्रॉफिट बुकिंग सुद्धा बघायला मिळू शकतं. तर डेली टाइम फ्रेमवर आपण ज्या वेळेला बघतोय त्यावेळेला आपल्याला ह्या सर्व गोष्टी आणि ह्या सर्व लेवल्स बघायला मिळत आहेत. तर माझ्यामते तुमच्या आता लक्षात आलं असेल की कशा पद्धतीनं आपल्याला इथे लेवल्स तयार झालेले आहेत. आपण आता काय करूया, आणखीन एक थोडंसं बघूया की सध्या हा जो हाय बनला म्हणजे हा जो स्विंग हाय बनला आणि तिथनं सेलिंग आलं आणि हा जो स्विंग लो बनला इथनं आपल्याला बाईंग आलं, ह्या दोघांच्या फिफ्टी पर्सेंटची लेवल कुठे आहे. म्हणजे आपल्याला काय होईल, प्राइस ऍक्शन बरोबर ह्या सपोर्ट रेझिस्टन्स लेवल बरोबर आणखीन पण एक कॉन्फिडन्स येऊ शकतो की जर समजा आपल्याला इथे चेक केलं तर आपल्याला असं लक्षात येतंय, मी इथे क्लिक करतोय, की फिफ्टी पर्सेंटची जी लेवल आहे, थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला क्लिअर कट कळेल, फिफ्टी पर्सेंटची जी लेवल आहे ती आपल्याला इथे आलेली दिसते. साधारणपणे ह्या लेवलच्या आसपास फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे आणि ही किती आहे, बावीस हजार आठशे सहाच्या आसपास आहे. म्हणजे आपल्याला लक्षात येईल की ह्या ठिकाणी असणाऱ्या सर्व लेवलचं महत्त्व काय आहे. त्यामुळे ह्याच्या वर जर टिकलं तर शॉर्ट टर्ममध्ये म्हणजे डेली टाइम फ्रेममध्ये, शॉर्ट टर्म नाही आहे हे, पण वीक वीकली टाइम फ्रेमपेक्षा थोड्याशा शॉर्ट टर्ममध्ये बघायला गेलं तर आपल्याला काय लक्षात येतंय, आपण फिफ्टी पर्सेंट लेवलला आलोय. इथे दोन गोष्टी घडू शकतात. फिफ्टी पर्सेंट लेवलला एकदा धडक मारली आहे, थोडंसं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं आणि मग परत वर जाऊ शकतं. अशा प्रकारची गोष्ट सुद्धा आपल्याला होताना बघायला मिळू शकते. किंवा कधी कधी असं होतं की जर बाईंगचा फोर्स खूप जास्त असेल तर मग ही तेजी अशीच कंटिन्यू होऊ शकते. ओके, तर ह्या दोन्ही गोष्टी शक्य आहेत. पण आता फिफ्टी पर्सेंटच्या आसपास आपल्याला क्लोजिंग मिळालंय. बावीस हजार आठशे अठ्ठावीस बघितलं आणि बावीस हजार आठशे सहा बघितलं तर वीस बावीस पॉईंटचा फक्त फरक आहे, आपल्याला त्याच्या वर क्लोजिंग आलंय फिफ्टी पर्सेंटच्या. त्यामुळे हा जर हाय ब्रेक झाला तर आपल्याला टेक्निकली काय होईल, मग आणखीन तेजी होण्याची संधी दिसू शकेल. तर माझ्या मते तुम्हाला निफ्टीमध्ये वीकली टाइम फ्रेममध्ये आणि डेली टाइम फ्रेममध्ये बऱ्याच इम्पॉर्टंट गोष्टी तुमच्या आता लक्षात आलेल्या आहेत. तर त्यामुळे आता आपण काय करूया, आपण आता पुढे जाऊया. या सर्व लेवल जे आहेत या सर्व लेवल्स मी काढून टाकतोय आणि पुढे जाऊन आपल्याला बँक निफ्टीचं अनालिसिस करायचं आहे. बँक निफ्टीमध्ये जर आपण शुक्रवारी काय झालं हे बघायचं असेल तर त्याच्या आधी आपल्याला बुधवारची हाय पॉइंटची जी म्हणजे बुधवारचा जो हाय होता ती लेवल आपल्याला इथे लक्षात घेतली पाहिजे. बुधवारचा जो हाय होता तिथे आल्यानंतर बुधवारी काय झालं होतं, सेलिंग आलं होतं. परत आल्यानंतर काय झालं होतं, थोडंसं सेलिंग आलं होतं. परत आल्यानंतर मग इथे प्रॉपर पद्धतीनं सेलिंग आलं होतं, बरोबर. तर ह्या लेवलचं फार महत्त्व होतं आणि तुम्ही इथे बघू शकता की त्या लेवलच्या खाली ओपन झालं. बऱ्यापैकी आपण असं म्हणू शकतो की ओपन इक्वल टू लो अशा प्रकारची कॅन्डल होती. वर जायचा प्रयत्न झाला, बरोबर ह्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला आणि त्या लेवलच्या आसपासच म्हणजे पन्नास हजार सातशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवच्या आसपास आपल्याला या पहिल्या पंधरा मिनिटामध्ये क्लोजिंग आलं. नंतर काय झालं, नंतर बघितलं तर नंतर ह्या लेवलचा ब्रेकआउट आला. ब्रेकआउट आला की आपलं माहिती आहे की काय होतं, ब्रेकआउट आल्यानंतर एक हाय बनतो, त्यानंतर ती लेवल टेस्ट करायला खाली येतं, त्या पद्धतीनं खाली आलं आणि परत म्हणजे आता इथे दोन शक्यता असतात. लेवल टेस्ट करायला जेव्हा खाली येतं तेव्हा हा जो ब्रेकआउट झालाय हा ब्रेकआउट जर फेल होणार असेल तर इथून किंमत खाली जायला सुरुवात होते, बरोबर. तसं जर समजा झालं नाही, इथून जर किंमत खाली गेली नाही आणि वर जायला सुरुवात झाली तर मग हा ब्रेकआउट सस्टेन होण्याची शक्यता असते. आणि तुम्ही बघू शकता की हा हाय बनलाय, ब्रेकआउट झाला, वर टिकलं, परत थोडंसं खाली आलं आणि परत वर जाते. तेजी होत असताना आपल्याला दर थोडीशी तेजी झाली की थोडं सेलिंग येतं, परत वर जातं, अशा प्रकारचीच तेजी आपल्याला बघायला मिळते. तर माझ्यामते तुमच्या लक्षात आलं असेल की, अ, शुक्रवारी कशा प्रकारे मुवमेंट झाली. क्लोजिंग जी आहे ती बरोबर एक्कावन्न हजारच्या आसपास आली आणि इथे सुद्धा तुमच्या लक्षात येईल की इथून तेजी झाल्यानंतर इथे हाय तर बनला, पण हाय कुठे बनला, एक्कावन्न हजारच्या आसपास बनला. ओके, एक्कावन्न हजारच्या आसपास हाय बनला. राऊंड फिगर होती, त्याला थोडं रिस्पेक्ट देणं आवश्यक होतं. खाली आलं, ही आपली हायची लेवल होती आदल्या दिवशीच्या आणि त्याचा सपोर्ट घेऊन पुन्हा तेजी झाली. त्यावेळेला मात्र एक्कावन्न हजारची लेवल ब्रेक झाली. परत खाली येऊन आपण एक्कावन्न हजारच्या लेवलच्या आसपासच क्लोज झालेलं दिसतं. एक्कावन्न हजार दोनच्या आसपास क्लोजिंग आलेलं आहे. तर माझ्यामते तुम्हाला आता, अ, शुक्रवारची संपूर्ण कहाणी विश्लेषणासहित लक्षात आली. आता आपल्याला काय करायचं, या लेवल सुद्धा काढून टाकूया आणि आता बँक निफ्टीचं वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करायला सुरुवात करूया. तर इथे मी वीकली टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करतोय. वीकली टाइम फ्रेममध्ये थोडंसं आणखीन आपल्याला झूम आउट करूया, म्हणजे लक्षात येईल की इथे काय होतंय. वीकली टाइम फ्रेममध्ये काय झालंय आपल्याला जर बघायला गेलं तर आतापर्यंत जो काय हाय बनलाय, अ, आणि आतापर्यंत जो काय लो बनलाय ह्याच्यामध्ये जर आपल्याला तुलना करायला गेलं तर इथे लक्षात येईल की इथे ह्या आठवड्यात काही लो बनला नाही, लो इथे पूर्वीच बनलाय, बरोबर. तर पूर्वी बनलेला जो लो आहे आपल्याला काय करूया, पर्सेंटेजमध्ये चेक करूया. तर इथे मी हायला क्लिक केलं आणि हा जो लो आहे ह्याला क्लिक केलं. तुमच्या लक्षात येईल काय की इथे सुद्धा आपल्याला वीकली टाइम फ्रेममध्ये आपण अगदी काळजीपूर्वक बघितलं तर ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे, ही फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे, एक्कावन्न हजार पंच्याऐंशीच्या आसपास फिफ्टी पर्सेंटची लेवल आहे आणि आपण इथे शुक्रवारी एक्कावन्न हजार पंच्याऐंशीच्या थोडंसं पुढं गेलो होतो आणि खाली येऊन क्लोजिंग दिलेलं आहे. म्हणजे तुमच्या इथे लक्षात येईल की आपण हे जे शेवटी शुक्रवारी जे सेलिंग झालं ते कशामुळे झालं, तर फिफ्टी पर्सेंट लेवलच्या आसपास येण्यासाठी आपल्याला हे सेलिंग झालेलं दिसतंय. म्हणजे आता तुमच्या लक्षात येईल की ब्रेकआउट व्हायचं असेल तर फिफ्टी पर्सेंटच्या वर जाईल आणि त्यानंतर काय होईल, एकदा फिफ्टी पर्सेंटच्या वर गेलं की sixty one point eight percent आहे त्याच्या आसपास आधीचे दोन आठवड्यांमध्ये आपल्याला हाय बनलेला दिसतो एकावन्न हजार आठशे त्र्याऐंशी, बावन्न हजारच्या आसपास हा हाय बनलाय, म्हणजे अजून हजार पॉईंट वर जायला स्कोप आहे. त्यानंतर लेवल टेस्ट करायला खाली येऊ शकतं आणि पुन्हा आपल्याला जाऊ शकतं. मागच्या आठवड्यात काय झालं होतं बघा, मागच्या दोन, दोन आठवडे जर आणखीन मागे गेलो आपण तर लक्षात येईल की ब्रेकआउट दिला होता. ब्रेकआउट कुठल्या कॅन्डलनं दिला होता, ह्या कॅन्डलनं दिला होता. त्याचा हाय ब्रेक झाला का, त्याचा हाय ब्रेक झाला नाही. नेक्स्ट कॅन्डल इनसाइड कॅन्डल बन-, बनते असं वाटलं, थोडंसं लो ब्रेक झाला आणि मग डायरेक्ट गॅप डाऊन ओपनिंग झालं आणि मग आपल्याला पुन्हा बाउन्स बघायला मिळाला. त्यामुळे आता ज्या वेळेला ब्रेकआउट येईल त्या आठवड्याच्या नेक्स्ट कॅन्डलनं जर त्याचा हाय ब्रेक केला तरच आपल्याला इथे फिफ्टी पर्सेंटची लेवल ब्रेक झाली असं म्हणता येईल. तर माझ्या मते तुम्हाला आता लक्षात आलं असेल की कशा प्रकारे इथे प्राइस ॲक्शन होतीये आणि सध्या बँक निफ्टी वीकली टाइम फ्रेममध्ये कोणत्या लेवलला आहे. आपण आता काय करूया, ही लेवल काढून टाकूया आणि बँक निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये ओपन करूया आणि बँक निफ्टीचा चार्ट डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतोय हे समजून घेऊया. डेली टाइम फ्रेममध्ये बघितलं तर आपल्याला लक्षात येते की इथे खूप मोठी एक तेजी झाल्यानंतर आपल्याला मार्चमध्ये ही जी तेजी झाली होती त्यानंतर बराच काळ इथे काय झालं होतं, आपल्याला थोडंसं पोल अँड फ्लॅग पॅटर्न झाला होता. मात्र जनरली त्याचं ब्रेकआउट वरच्या दिशेनं होतं, पण ट्रम्पनी जे काही टॅरिफ अनाऊन्स केलं त्याच्यामुळे आपल्याला इथे गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळाली होती आणि गॅप डाऊन ओपनिंग नंतर आपण थोडंसं वर येऊन असं आपल्याला स्टेप बाय स्टेप वर जायला सुरुवात केलेली आहे. आता ह्या सगळ्यामध्ये आपल्याला जर थोडंसं मागे जाऊन बघायचं असेल तर आपल्याला काय लक्षात येतंय, इथे ही एक लेवल होती, बरोबर, आणि ह्या लेवलचा मागच्या दोन दिवस आपण काय करत होतो, रेझिस्टन्स घेत होतो. आता आपल्याला काय दिसतंय, त्या लेवलच्या बरोबर वर ओपन झालंय आणि वर चाललंय, अशा पद्धतीनं आपल्याला दिसतंय. <clears throat> जर समजा आणखीन मागे जाऊन बघितलं तर आपल्याला साधारण ह्या आसपास आणखीन एक रेझिस्टन्स लेवल दिसते. म्हणजे आता आपण पूर्वीच्या रेझिस्टन्स झोनमध्ये आलोय असं म्हणू शकतो. रेझिस्टन्स झोनमध्ये आपल्याला लेवल्स कुठले आहेत, खालच्या बाजूला पन्नास हजार सहाशे एक्केचाळीसची लेवल आहे, वरच्या बाजूला एक्कावन्न हजार सातशे एकोणनव्वदची लेवल आहे. आपण म्हणूया पन्नास हजार सहाशे पन्नासची लेवल आहे, वर एक्कावन्न हजार आठशेची लेवल आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला इथे साधारणपणे एक, अ, बाराशे अकराशे पॉईंटचा आपल्याला, अ, लेवल दिसते, ज्याच्यामध्ये काय होऊ शकतं, हा रेझिस्टन्स झोन आहे, तो ब्रेक जर झाला तर मग आपल्याला आणखीन तेजी बघायला मिळू शकते. तर माझ्या मते ह्या पद्धतीनं केलेलं विश्लेषण सुद्धा तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण बघूया की सध्या जो आपल्याला रिसेंट हाय बनला होता, बरोबर, आणि जो रिसेंट लो बनलाय याच्यामध्ये आपल्याला सध्या आपण कुठे आहोत. हा रिसेंट हाय होता आपला आणि हा रिसेंट लो आहे. इथे जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की मागचे दोन दिवस आपण, अ, इथे फिफ्टी पर्सेंटच्या लेवलचा रेझिस्टन्स घेतला होता. आता आपण इथे फिफ्टी पर्सेंटच्या लेवललाच ओपन झालोय आणि वर गेलोय. साधारणपणे आपण fifty one, sixty one point eight पर्सेंटची level आहे, त्याच्या थोडंसं वर क्लोजिंग दिलंय. मी थोडंसं झूम करतो म्हणजे तुम्हाला ह्या लेवल्स जर तुम्ही मोबाईलवर बघत असाल तरी तुम्हाला क्लिअर कट दिसू शकतील. तर फिफ्टी पर्सेंटची लेवल ही आहे, ओपनिंग त्याच्या वर झालं होतं, सिक्स्टी वन पॉईंट एट पर्सेंटची लेवल ब्रेक केलेली आहे.
थोडंसं खाली आलंय, परत जर वर गेलं तर सेव्हन्टी एट पॉईंट सिक्स पर्सेंटचं टार्गेट येणाऱ्या काळासाठी आपल्यासाठी उपलब्ध असेल. तर माझ्या मते तुम्हाला ह्या दोन्ही इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेमवर केलेलं हे विश्लेषण नक्कीच आवडलं असेल, ज्याच्यामुळे ह्या दोन इंडेक्समध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते याचा विश्लेषण देखील तुम्हाला लक्षात आलं असेल. तर आपण आता थोडंसं पुढे जाणार आहोत आणि काही महत्त्वाची सूचना बघणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची सूचना, जर तुम्ही ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही ShareMarket Marathi परिवारात सामील होऊ शकता. त्यासाठी ShareMarket मराठीचे व्हॉट्सअप आणि टेलिग्रामवर ग्रुप आहेत, त्याचबरोबर फेसबुकवर सुद्धा ग्रुप आहे. व्हॉट्सअप, टेलिग्राम आणि फेसबुकवरच्या ग्रुपची जी लिंक आहे ती ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही काय करू शकता, डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ते, अ, ग्रुप जे आहेत ते जॉईन करू शकता. हा ही झाली पहिली स्टेप. दुसरी स्टेप काय आहे, तर तुम्हाला ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं जे शिक्षण आहे हे तीन लेव्हलमध्ये दिलं जातं. पहिली लेव्हल आहे FreeCourse, दुसरी लेव्हल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेव्हल आहे पेड कोर्स. फ्री कोर्ससाठी तुमच्याकडनं कुठल्याही कमिटमेंटची गरज नाही. तुम्हाला FreeCourse, आजचा जो व्हिडिओ बघितलात हा फ्री कोर्सचा पार्ट होता, त्याबरोबर तीन वेगवेगळ्या प्रकारचे फ्री कोर्सेस, ज्यामध्ये ShareMarket बेसिकचा कोर्स असेल ज्याला आपण ShareMarket स्टार्टर कोर्स असं म्हणतो, त्यानंतर दुसरा कोर्स जो आहे तो आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स आणि तिसरा कोर्स आहे ट्रेडर बनायचं आहे मला. असे तीन कोर्स आपण इथे फ्री कोर्समध्ये दिलेले आहेत. तुम्हाला जर ते सर्व कोर्सेसचे ॲक्सेस पाहिजे असेल तर तुम्ही काय करू शकता, FreeCourse असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि ह्या नंबरवर पाठवून द्या. ही झाली पहिली स्टेप. जर तुम्हाला ह्या पहिल्या स्टेपमधल्या सर्व कोर्सेस आणि सर्व माहिती आवडली असेल तर तुम्ही आपल्या ShareMarket मराठीच्या प्रीमियम ग्रुपला जॉईन करण्याचा विचार करू शकता. त्यासाठी थोडीशी तुमच्याकडनं कमिटमेंट आवश्यक आहे. तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये Upstoxची एक रेफरल लिंक दिलेली आहे. त्या रेफरल लिंकद्वारे तुम्ही जर Upstoxमध्ये एक DematAccount ओपन केलं तर तुम्हाला प्रीमियम ग्रुपची लाईफ टाईम फ्री मेंबरशिप मिळणार आहे. याचे आता थोडेच दिवस शिल्लक राहिलेत, आता आपण ही स्कीम बंद करतोय. तर जर तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर प्रीमियम ग्रुप असा एक व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो ह्या नंबरवर पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुप संबंधी सर्व माहिती सांगितली जाईल. त्याचसोबत तिसरी जी आपली, अ, जे ऑफरिंग आहे किंवा तिसरी जी लेवल आहे ज्याला आपण पेड कोर्स असं म्हणतो, जिथे तुम्ही पहिल्या दोघांसाठी तुम्हाला कुठलीही फी भरण्याची आवश्यकता नाही, पहिल्यासाठी तर कुठलीही कमिटमेंटची सुद्धा आवश्यकता नाही, दुसऱ्यासाठी थोडीशी कमिटमेंट आहे, एक आपल्या रेफरल लिंकनं DematAccount ओपन केलं पाहिजे.
तिसरी जी गोष्ट आहे ह्याच्यासाठी तुम्हाला जर ह्या दोन गोष्टी आवडल्या असतील तर तुम्ही काय करू शकता, तुम्ही पेड कोर्स जॉईन करू शकता. पेड कोर्स जॉईन करायचा असेल तर सध्या एप्रिल दोन हजार पंचवीसची बॅच चालू झालेली आहे. या नवीन बॅच बाबतची माहिती जी आहे ती तुम्हाला पेड कोर्स असा जेव्हा तुम्ही व्हॉट्सअप मेसेज कराल या नंबरवर त्यावेळेला तुम्हाला मिळू शकेल. आपल्याला तीन गोष्टी आहेत, तीन गोष्टींसाठी तीन आपण कोड दिलेत, हे कोड तुम्हाला ह्या नंबरवर पाठवायचे आहेत. कृपया लक्षात ठेवा, फक्त व्हॉट्सअप मेसेजद्वारे संपर्क करा, व्हॉट्सअप कॉल, नॉर्मल कॉल करू नका. ह्या नंबरवर कॉल स्वीकारले जात नाहीत. तर ही झाली महत्त्वाची माहिती. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आता इथेच रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या लगेच व्हिडिओला लाईक करा. बघून झाल्यानंतर तो कसा वाटला, काही सूचना असतील, प्रश्न असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.